घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाचा खास शो कणकवली शहरातील लक्ष्मी चित्रमंदिर येथे उद्योजक विशाल कामत यांनी शहरातील छोट्या मुलांसाठी मोफत ठेवला होता. या शोला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे लक्ष्मी चित्रमंदिर येथील दुसऱ्या स्क्रीनवर देखील हा चित्रपट लावण्यात आला. त्यावेळी थिएटरचे मॅनेजर व स्टाफने विशाल कामत व त्यांच्या परिवाराचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व कौतुक केले. त्यावेळी कामत यांच्यासोबत हर्षदा कामत, वैशाली कामत, अथर्व कामत, साईश कामत, तृप्ती कामत, राजन परब, लीना परब, गणेश काटकर, सौ काटकर, अमोल नष्टे हे मान्यवर उपस्थित होते. पिक्चर दरम्यान सर्व लहान मुलांना अल्पोपहार देखील कामत परिवारातर्फे देण्यात आला. हा चित्रपट संपल्यानंतर सर्व लहान मुलांनी विशाल कामत यांचे आभार मानले.